त्याला एकच सांगणे, तुला आम्ही मतदान दिलं, तू आमदार झाला म्हणून तू आमच्या कानात उदक सोडलं का? तर तू तीन साडेतीन लाख लोकांचा केअरटेकर म्हणजे प्रतिनिधी होतास. अरे लाज वाटायला पाहिजे होती तुला. आमच्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल एकही शब्द न बोलता तू बेकायदा मागणीला पाठिंबा दिला. आता तू हेच मत मागायला आम्ही पण आहे, तू पण आहे.
बरं, जे लक्ष्मण हाके जे आहेत ते संवैधानिक भाषा बोलत, त्यांची भाषा आता असंवैधानिक झाली. तुम्ही दंडुक्याची भाषा का वेळ आली?
तुम्हाला नामदेव ढसाळ माहिती आहे? फाय फाउंडेशनचा पुरस्कार मिळालेला अमेरिकेच्या, त्यांना सुद्धा विद्रोहाची भाषा बोलावी लागली. तुम्हाला उचल्याकार लक्ष्मण माने माहिती आहे, ज्यांना पद्मश्री अवॉर्ड मिळालाय, तो माणूस सुद्धा बोलताना आमचा विद्रोह आहे, आमची वेदना आहे. इथल्या आमदारांना, खासदारांना, विधानसभेला, अर्थमंत्र्याला आजही आमची वेदना त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही तोपर्यंत आमचं त्यांनी आरक्षण संपवलंय.
दंडक पोपटनं एकेरी.
एक एक शब्द यायला लागलाय, लय बोलायचंय त्याला. तो आम्हाला स्ट्रीट डॉग म्हणला. धनगर समाजाच्या मेंढपाळाच्या एका पोराला कुत्र्याची उपमा देणारा हा हरामखोर आमदार. अरे तुला मत किती दिली आम्ही?
कोण आमदार आहेत, नाव सांगा.
अरे तो काय कुठला विजय पंडित. आता आमचा विद्रोह आहे. अरे बाद झालं तुमचं आता नाव घेणं, तुमच्या समोर हुजरेगिरी करणं. अरे साल्यानो, आमच्या मतावर तुम्ही आमचं आरक्षण घालवलं. आता आम्ही शिव्या नव, आमच्या जर शिव्या चालू झाल्या तर तुमच्या त्या साडे अठ्ठावीस किलो त्या बांडगुळाला सांगा, आमच्या जर शिव्या.